जय महाराष्ट्र मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आज आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमाचे जे पैसे आहे ते जमा व्हायला सुरुवात झालेले आहे. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर pik vima जमा होणार आहे. तर कोणते चार जिल्हे आहे ती शेतकरी पात्र आहेत आणि किती रक्कम त्यांना मिळणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे मित्रांनो, नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर पाहूया तर कोणते चार जिल्हे आहेत आणि कोणत्या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा pik vima आजपासून त्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. सर्वात पहिला आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना दोनशे सहा कोटी अकरा लाख रुपये जमा होणार आहे. एकूण पात्र शेतकरी यात आहे चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर आहे. दुसरा म्हणजे नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बावन्न कोटी एकवीस लाख रुपये मिळणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांची पात्रता आहे त्रेसष्ट हजार दोनशे बावीस एवढी आहे. तिसरा जिल्हा आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे चव्वेचाळीस कोटी सत्तावन्न लाख रुपये एवढे मिळणार आहे. एकूण त्यासाठी शेतकरी पात्र आहे दोन लाख एकोणीस हजार पाचशे छप्पन्न एवढे शेतकरी आहेत. चौथा जिल्हा आहे अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आठ लाख रुपये मिळणार आहे. एकूण पात्र शेतकरी आहेत दहा हजार दोनशे बासष्ट येथे शेतकरी पात्र आहेत. तुम्ही या चार जिल्ह्यातील असतील तर आजपासून तुमच्या खात्यावर ही रक्कम आहे ती जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, किती रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे ती आपण एकदा पाहून घेऊया. शेतकऱ्यांना मिळणारी रक्कम यांच्या पिकाच्या नुकसानीवर आधारित आहे. तर सरासरी प्रत्येक शेतकऱ्याला दहा हजार रुपये मिळणारच आणि काही शेतकऱ्यांना जास्त नुकसान झाल्यामुळे पंधरा हजार ते वीस हजार रुपये सुद्धा मिळू शकतात. ही रक्कम शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा केली जाणार आहे. ही अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे मित्रांनो. तर आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमाचे जे पैसे आहे ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ही बातमी दोन जून दोन हजार चोवीस रोजी समोर आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी ही मोठी दिलासादायक देणारी बातमी आहे. pik vima मिळण्याचे कारण म्हणजे निसर्गाच्या अनियमिततेमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई. तर अशा प्रकारे या चार जिल्ह्यांना नुकसान भरपाई जी आहे ती देण्यात येणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.